A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
औंढा नागनाथ वसमत परभणी महामार्गावरील वाघरवाडीजवळ कर्नाटकातून दिव्य दर्शनासाठी भाविकांना घेऊन जाणाऱ्या बसला भीषण आग लागली. ड्रायव्हरने हुशारी दाखवली आणि गाडी थांबवली आहे. सर्व पन्नास प्रवासी बाहेर पडले. या भीषण आगीत यात्रेकरूंचं सामान आणि रोख रक्कम जळून खाक झाली. अपघातानंतर महामार्गाच्या दोनही टोकांवर तासभर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. अपघातानंतर महामार्गाच्या दोनही टोकांवर तासभर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. बस एम एच चार जी पी बारा सत्त्याण्णव कर्नाटकातील विजापूर जिल्ह्यातील जामकांडी असंगी गावातील भाविकांना काशी, मथुरा, हरिद्वार, काठमांडू इत्यादी ठिकाणी तीर्थयात्रेसाठी घेऊन जात होती. बस दुपारी चार वाजता महामार्गावरील वागरवाडीजवळ पोहोचताच चालकाला अचानक केबिनच्या गिअर बॉक्समधून धूर येत असल्याचं दिसलं आणि त्याने बस थांबवली. सर्व यात्रेकरूंना बाहेर पडण्यास सांगितलं. बसमध्ये धूर पसरल्यानंतर घाबरून काही यात्रेकरूंनी बसच्या दारातून तर काहींनी खिडकीतून उड्या मारल्या. काही वेळातच आगीने भयानक रूप धारण केलं. औंढा पोलीस ठाण्याचे निरीक्षक जी एस राहिरे यांनी अग्निशमन विभागाला माहिती दिली. बसमध्ये अन्नपदार्थ आणि गॅस सिलेंडर असल्याने आग आटोक्यात आणता आली नाही.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.